नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम दहावी बोर्ड परीक्षेसाठी आमच्या संपूर्ण टीम कडून आपणाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, दहावी बोर्डाची परीक्षा ही शालेय जीवनातील अत्यंत महत्त्वाची परीक्षा आणि या परीक्षेतील अत्यंत महत्त्वाची ही उत्तर पत्रिका. या उत्तरपत्रिकेतील माहिती लिहित असताना आपण एक छोटी जरी चूक केली तरी आपलं नुकसान होऊ शकते. त्यामुळं कम टू the point, व्यवस्थित पूर्ण व्यवस्थित पाहून घ्या, ऐका आणि जर वाटल्यास आपण त्याला नोट आउट करून घ्या. चला तर मग सेशनला सुरुवात करणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर जी दिसतीये ती तुम्हाला या पद्धतीनं बोर्ड उत्तरपत्रिका देईल. मग या उत्तरपत्रिकेचं हे फ्रंट पेज आणि एकूण 20 पेजेसची असलेली ही आपली उत्तरपत्रिका. मग उत्तरपत्रिका हातात आल्याबरोबर आपल्याला काय करायचंय? आपल्याला नित्य सवय काय असती, हातात आल्याबरोबर आपण लिहायला सुरुवात करतो. पण विद्यार्थी मित्रांनो थांबा थोडंसं, उत्तरपत्रिका हातात आल्याबरोबर काय बघायचंय? एक, उत्तरपत्रिकेची काही पेजेस फाटलेली आहेत का, म्हणजे दिलेली उत्तरपत्रिका पूर्ण 20 पेजेसची आहे का? 2, पूर्ण पेजेस आहेत का? 3, काही ओव्हरप्रिंट आहे का? 4, दोरा निघालेला आहे का, कारण साईडनं दोरा निघालेला असतो. आणि जर दोरा निघाला असेल तर नित्य सवय असती आपली स्टॅपलर करायची. चुकूनही स्टॅपलर करायचं नाही. आपल्या जर कंपासमध्ये पेन पाउच मध्ये जर स्टॅपलर असेल तर ते आत्ताच काढून ठेवा, कारण जर आपण स्टॅपलर केलं तर ते आयडेंटिटी म्हणून ओळखल्या जातील. आणि अशी जर उत्तरपत्रिका आली की सरळ सरळ आपल्या एक्झामिनरला ती रिटर्न करा आणि त्यांच्याकडून नीट नेटकी व्यवस्थित असलेली उत्तरपत्रिका घ्या. याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खास आनंदाची बातमी, या सेशनच्या नंतर लागलीच 5च मिनिटांमध्ये तुम्हाला मराठी या विषयाचा 80 मार्काचा पूर्ण पेपर कसा सोडवायचा आहे ते पण अत्यंत सोप्या पद्धतीनं, ज्यांचा काहीच अभ्यास झाला नाही त्या लेकरांना पण 70+ कसं जाईल याचं मार्गदर्शन सर करणार आहेत. नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. हे सेशन संपल्याबरोबर 5 मिनिटांमध्ये मराठीचं सेशन स्टार्ट होईल आणि बाकीच्या सर्व विषयांचे एक्सपर्ट टीचर ज्यांना 15 ते 20 वर्षाचा अनुभव आहे ते सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करतील. चला पुढे जाऊया.
पहा, हे उत्तरपत्रिका थोडंसं मी मोठं करतोय, तुम्हाला व्यवस्थित दिसावं. डाव्या हातामध्ये आपलं हॉल तिकीट धरायचं आणि वरच्या साईडला पहा व्यवस्थित असा आपला अंकामध्ये सीट नंबर लिहायचा आहे. क्लिअर? या संदर्भात काही डाऊट असेल तर थोडंसं मेसेज करा, आमचं कमेंट बॉक्स चालू आहे, टीम सोबत सोबत पाहत आहेत, म्हणजे आपल्या काही अडचण असेल तर ती सोडवत जाईल. ओके, आपला थोडासा आवाज मोठा करा मोबाईलचा, म्हणजे आपल्याला थोडा व्यवस्थित आवाज येईल. आमच्याकडून फुल शो दिलेला आहे आम्ही. त्यानंतर अक्षरात लिहायचंय, अक्षरामध्ये दिलेला अक्षरात दिलेला आपल्या हॉल तिकीटवर आहे. आपल्याला लिहायला इंग्लिशमध्ये थोडासा हा टाईट असेल तर आपण मराठीत सुद्धा असं लिहू शकतो. मी एक डमी देतोय. यानंतर आपण आपली सही करणार आहोत खाली. यानंतर आपल्या वर्गात जे गार्डिंग आलेले आहेत त्यांची सही घ्यायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे बारकोड स्टिकर. आतापर्यंत आपण शालेय परीक्षा दिल्या पण आपण बारकोड स्टिकर कधीच पाहिलेला नाही. पण बोर्डामध्ये महत्त्वाचा असतो तो म्हणजे आपला बारकोड स्टिकर. आपल्या पर्यवेक्षकांनी बारकोड स्टिकर दिल्यानंतर अशा पद्धतीचा हा बारकोड स्टिकर आहे पहा, ज्याच्यावर काय चेक करायचं, एक आपला सीट नंबर आहे का, दोन स्टिकर नंबर व्यवस्थित देते, ज्या विषयाची तुम्ही परीक्षा देत आहात त्याच विषयाचा बारकोड स्टिकर आहे का, आणि आपण ज्या सेंटरला आहात तो सेंटर नंबर तिथं व्यवस्थित दिला आहे का, याची खात्री करूनच आपण बारकोड स्टिकर घेणार आहोत. आणि त्या पुढे जाऊन सांगतो विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला घाबरस होत असेल सर चुकेल इकडे तिकडे लागेल, तर वर्गातल्या पर्यवेक्षकांनाच विनंती करा की सर तुम्ही बारकोड स्टिकर लावून द्या. मायाजी मराठीची बिलकुल काळजी करू नका, मराठीचं फार सुंदर सेशन आहे आज. लागलीच 10 मिनिटानंतर हे सेशन संपल्या संपल्या. इतकं झालं. यानंतर सेट कोड नाही आहेत विद्यार्थी मित्रांनो. पुढे गेल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला होलोग्राफ स्टिकर चिटकवायचे. क्लिअर? या पद्धतीने आपण होलोग्राफ स्टिकर चिटकवणार आहोत, पण कधी? पेपर संपायला येण्याच्या एक 10 मिनिट अगोदर. यानंतर खालच्या साईडला बघा, सेट कोड नाहीये. या विषयाची परीक्षा द्यायला तो विषय लिहायचा, डेट व्यवस्थित लिहा. आता विद्यार्थी मित्रांनो, आम्ही कन्फ्यूज होतो इथे उत्तर लेखनाची भाषा. आता तुमचं जर मराठी माध्यम असेल तर प्रत्येक विषयाला उत्तर लेखनाची भाषा मराठी.
जर तुमचं सेमी माध्यम असेल तर विज्ञान आणि गणित या दोनच विषयाला तुम्हाला माध्यम काय लिहायचं? इंग्रजी. आता प्रश्न निर्माण होतो आपल्या सुपीक मेंदूत, तर इंग्रजीला काय लिहायचं? इंग्रजीला सुद्धा उत्तर लेखनाची भाषा मराठी, हिंदीला सुद्धा उत्तर लेखनाची भाषा मराठी, संस्कृतला सुद्धा उत्तर लेखनाची भाषा मराठी. राईट? कोणत्याच विषयाची काळजी करू नका. फक्त आता उत्तरपत्रिकेची आपण माहिती घेणार आहोत, पुरवण्यांची माहिती घेणार आहोत. प्रत्येक पेपरचे एक्सपर्ट टीचर आपण बोलवले, त्या त्या विषयानुसार पेपरच्या आधी तुम्हाला ते गाईडलाईन करणार आहे. घेतलेल्या सप्लिमेंट्स इथं नोंदवा. त्यानंतर एकूण, यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण काहीही करणार नाहीत. मी तुम्हाला चौकोन करून दाखवतो, याचा अर्थ आपण चौकोन करायचं नाहीये. हे आहे एक्झामिनर, मॉडरेटर आणि चीफ मॉडरेटरसाठी. इथे आपण काहीही लिहिणार नाही. सर पेपर मध्ये L40 लिहावे की L0? L0च आहे बाळतो, L0च लिहायचंय तुम्हाला. यानंतर पहा, 3 नंबरच्या पेज पासून स्टार्ट करणार आहात, 20 नंबरच्या पेज पर्यंत जाणार आहात. वरच्या साईडच्या ज्या दोन बाजू दिल्यात या ठिकाणी आपण काहीच करणार नाही, कारण ही बाजू आहे एक्झामिनरसाठी. आणि विद्यार्थी मित्रांनो, बोर्डाच्या उत्तरपत्रिकेमध्ये केव्हाही सेकंड मार्जिन मारायची नाही, एकाच मार्जिनवर चालायचं. आणि या साईडला अजिबात मार्जिन मारायची नाही, अजिबात मारायची नाही, कारण बोर्डाच्या नियमामध्ये हे तुमची वेगळी आयडेंटिटी समजल्या जाते, म्हणून सेकंड मार्जिन मारायची नाही. सेकंड मार्जिन मारण्याचं कारणच नाही. अक्षर का गळून चाललेत का, का सांडून चाललेत पलीकडच्या साईडनं, अजिबात करायचं नाही. सेकंड मार्जिन इथलीही करायची नाही आणि इकडं सुद्धा मार्जिन करायची नाही. आणि हा जसा बघा सुंदर लाईक करायला इंटिमेट करतोय, तसं एक लाईक करायचंय, ते पण फ्रीमध्ये. आणि जेवढे लाईव्ह सेशन होतील भूगोलचा पेपर संपेपर्यंत ते सगळे होतील फ्री ऑफ कॉस्ट मध्ये. याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आवडती ती म्हणजे पुरवणी. मग ही पुरवणी कशी असती, पुरवणीवर काय लिहायचं पहा, एक लिहून दाखवलोय तुम्हाला. या पद्धतीनं बोर्ड तुम्हाला पुरवणी सप्लाय करेल. सेम जी माहिती उत्तरपत्रिकेवर लिहिली ती सेम माहिती आपण पुरवणीवर सुद्धा लिहिणार आहोत आणि पुरवणीवर सुद्धा आपण होलोग्राफ स्टिकर लावणार आहोत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे फ्रंट पेज, थर्ड पेज आणि फोर्थ पेज, गणित भाग 1 म्हणजेच अल्जेब्राच्या पेपरला लागणारी ही पुरवणी. हे बघा, ही अल्जेब्राची पुरवणी. सेम फर्स्ट पेज, पूर्ण माहिती व्यवस्थित तुमची लिहा. मी तुम्हाला एक डमी दिले, पहा. पुरवणी हातात आल्यानंतर एकदा खात्री करून घ्या की पुरवणी गणिताचीच आली आहे का, कारण याच स्वरूपाची थोडी थोडी भूगोलची पण असते. चुकून अनावधानानं सेंटरवर तुम्हाला पुरवल्या जर गेली तर खात्री करून घ्या इथं गणित भाग 1 दिले का. यानंतर होलोग्राफ स्टिकर लावायचे. पेज नंबर सेकंड आलेखासाठी आहे, पेज नंबर थर्ड आलेख काढू शकतो आणि हे लास्ट पेज. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्वाची ती म्हणजे भूगोलाची पुरवणी, कारण या भूगोलाच्या पुरवणीवर 4 मार्काचा नकाशा भरणे आणि ओळखणे असते आणि आलेख पण. माहिती व्यवस्थित दिली, होलोग्राफ स्टिकर लावले. पहा आता प्रश्न नेहमी विचारतात, आम्ही ज्यावेळेस भूगोलचे लाईव्ह सेशन घेतो विद्यार्थी मित्रांनो, तर यावर्षी भारत येणार का ब्राझील, भारत येणार का ब्राझील. पण विद्यार्थी मित्रांनो मल्टिपल स्वरूपात बोर्ड पेपर सेट करत असते, त्यामुळं गेल्या वर्षी ब्राझील आला होता, यावर्षी भारत येईल, यावर्षी भारत आला होता, पुढच्या वर्षी ब्राझील येईल, असं काहीच नाही. व्यवस्थित नकाशा कसा भरायचा आहे, भूगोलच्या एक आणि एक मार्काचा गाईडलाईन आम्ही तुम्हाला लाईव्ह सेशन मध्ये करू. ज्यांना थोडंसं भूगोल इतिहास अवघड वाटते त्याच्या लिंक तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळते. ओके, आज मराठीच घेणार आहोत आपण. बारकोड ब्रह्मासाठी एक्स्ट्रा टाइम मिळतो का? बारकोड साठी एक्स्ट्रा टाइम मिळतो, काहीही हरकत नाही. तर आता ते नियमच घेणार आहोत आपण. होलोग्राम स्टिकर नसते बेटा, होलोग्राफ स्टिकर असते. आणि हा आलेख इथं काढायचा. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हॉल तिकीट वाचला असेल तर ह्या हॉल तिकीटवर स्पष्ट सूचना आहेत की अर्धा तास अगोदर आपण परीक्षेच्या हॉलमध्ये उपस्थित राहणार आहात. म्हणजे 11 वाजता पेपर असेल तर 10:30च्या आधी आपण हॉलवर जाणार आहोत. आणि पेपरमध्ये आपण ज्या नेमक्या चुका करतो का त्याचा एक सुंदर व्हिडिओ 5 मिनिटाचा आहे. तुम्हाला वाटलंच तर मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेन, ते पण पाहून घ्या. आणि 10 मिनिट वेळ नंतर वाढवून देणार आहेत, म्हणजे 2 वाजताचा पेपर 2:10 ला सुटेल, ते एकदा पाहून घ्या. सूचना का 1, दिलेलं हॉल तिकीट दररोज सोबत न्यायचं, ते पण ओरिजिनल. आलं लक्षात? सोबत काय काय साहित्य न्यायचंय ते. उपयोजित लेखनचा गारपले सरांचा एक सुंदर व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे ऑलरेडी चॅनलवर, तो पहा. 40 पैकी एक सुद्धा तुमचा मार्क कटणार नाही, इतका सुंदर सरांनी केला होता. सर तुम्हाला आज पुन्हा मार्गदर्शन करतील, फक्त नोटिफिकेशन ऑन करा म्हणजे तुम्हाला लिंक लगेच मिळेल.
त्यानंतर दुसरी सगळ्यात महत्वाची, पानाच्या दोन्हीही बाजूला लिहायचंय. विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, पुरवणी उत्तरपत्रिकेचं कोणतंही पान फाडायचं नाही. जर फाडलं आणि असं जर आढळलं तर शिक्षा होऊ शकते. त्याच्यामुळं कुठलंही पेज फाडायचं नाही, कमी करायचं नाही, त्याच्यासोबत छेडछाड करायची नाही. त्याच्यानंतर कोणताही पेपर असो, मराठीपासून भूगोलपर्यंत, आल्याबरोबर वरच्या साईडला आपला बैठक क्रमांक आधी लिहायचा, वरच्या साईडला. चौथी महत्वाची सूचना, प्रश्न उपप्रश्न एका खाली एका एक लिहायचं. हा कम्प्लीट न्यू पेज असेल, न्यू क्वेश्चन असेल तर न्यू पेज वापरा, पण सब क्वेश्चन असेल तर त्याच ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेत कधीही दोन वेगवेगळ्या शाईचा पेन वापरायचा नाही आणि तसं जर आढळलं गृहपाठासारखं तर तुमचा निकाल कदाचित राखीव राहू शकते. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचा नियम विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही एखादा उत्तर लिहिले आणि तुम्ही त्याच्यात जर खोडले तर त्या ठिकाणी जर तुम्ही अशी रेष जर मारली असेल तर या ठिकाणी आपल्याला एक्झामिनरची सही पूर्वी कधी काळी नियम होता तो आता राहिला नाही, सही घ्यायची नाही. लिहिला असेल, खाडाखोड केली असेल हरकत नाही, तुम्ही नव्यानं लिहा, जो नव्यानं लिहिला जाईल त्याच्यावरच तुम्हाला त्याचे मार्क्स मिळतील. त्याच्यानंतर परीक्षा सुरू झाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत म्हणजे अपवादात्मक परिस्थिती जर सोडली तर तुम्हाला हॉलच्या बाहेर जाता येणार नाही. जर खूपच अपवादात्मक परिस्थिती आली असेल तर तुम्हाला प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका सर्व पर्यवेक्षकाकडे जमा करूनच वर्गाच्या बाहेर जाता येईल, पण अपवादात्मक परिस्थितीत एरवी नाही. पेपर संपण्याच्या 10 मिनिट अगोदर तुम्हाला इशारा घंटा होईल, बोर्ड तुम्हाला होलोग्राफ स्टिकर पुरवेल, ते व्यवस्थित चिटकवून घ्यायचं, यासाठी मार्गदर्शन तुम्हाला वर्गातले पर्यवेक्षक करतील. शेवटची आणि सगळ्यात महत्वाची विद्यार्थी मित्रांनो सूचना, दरवर्षी जशा बोर्डाच्या परीक्षा स्ट्रिक्ट होतात त्याही पेक्षा जास्त स्ट्रिक्ट परीक्षा यावर्षी आहेत. म्हणजे इव्हन CCTV कॅमेऱ्यासकट परीक्षा आहेत. त्याच्यामुळं आपल्यासोबत असलेली कुठलाही मोबाईल, इलेक्ट्रॉनिक घड्याळ, पॉकेट कॅल्क्युलेटर, इलेक्ट्रॉनिक्स कुठलंही साहित्य आपण सोबत न्यायचं नाही. जाताना व्यवस्थित चेक करूनच आपण आपला हॉल सोडणार आहोत.
व्यवस्थित या सगळ्या सूचना पहा. या संदर्भात काय अडचण असेल तर आम्ही तुम्हाला वेळोवेळी गाईडलाईन करू. मराठी कुमार भारतीचं एक सेशन दहावीचा पेपर पूर्ण 80 मार्काचा कसा सोडवायचा आहे एक 10 मिनिटामध्ये सर लाईव्ह सेशन स्टार्ट करतायत. व्यवस्थित अटेंड करा. मराठीचा 80 पैकी 80चं तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन सर करते. धन्यवाद. नोटिफिकेशन ऑन करा, लिंक लगेच देतोय. हॉल तिकीट लॅमिनेशन केले तर चालते, काही फरक पडत नाही. चला सर, वॉच अलाउड आहे का? आहे, पण कोणती आहे? जी काट्या असलेली घड्याळ अलाउड आहे, डिजिटल वॉच अलाउड नाही. शक्यतो शाईचा पेन पण वापरू नका, उन्हाळ्याचे दिवस असतात, घाम येते. राईट. चला थांबतोय. काय अडचण असेल तर सेकंड सेशन मराठीचा आहे, मी तुम्हाला त्यावेळेस उत्तर देईन. गारपल्ले सर 16 वर्ष झालं दहावीला शिकवतेत आणि जवळजवळ 15 ते 16 वर्ष सर पेपर बोर्डाचे चेकिंग करतात आणि मॉडरेशन पण करते. तर तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करतील. एक 5 मिनिटांमध्ये तुम्हाला लिंक मिळेल. धन्यवाद.